नमस्कार सर्वांचे कथालेखन Marathi Story या आपल्या चॅनेलमध्ये स्वागत आहे. आज आपण एक नवीन कथा पाहणार आहोत आणि त्या कथेचं नाव आहे वादळ. लेखक आहेत सिद्धेश टिरवेकर. जर याआधी तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आता वळूया आपण कथेकडे. दहा वर्षापूर्वीची ही घटना आजही त्याच्या स्मरणात अगदी काल घडल्यासारखी जिवंत आहे. आयुष्याच्या एका विचित्र प्रसंगाला तो कसा काय सामोरा गेला याची ही कहाणी आहे. त्याचं कुटुंब दोघांचंच, एक आई आणि तो. त्याचं दुसरं घर म्हणजे त्याचं आजोळ म्हणजेच मामाचे घर. तसं म्हणजे त्याच्या लहानपणीच वडिलांचा अकस्मात निधनानंतर तो बऱ्याचदा संधी मिळेल तेव्हा आजोळी पळायचा. तिथे त्याची आजी, दोन माम्या, मामा माम्या आणि त्यांची प्रत्येकी दोन दोन मुलं, हीच माणसं म्हणजे त्याच्या जीवनाचा आधार. चांगलं आठवतं की जानेवारी महिन्याची चौदा तारीख होती. दुसऱ्या दिवशी मकर संक्रांती आणि तो भोगीचा दिवस होता. भोगीच्या दिवशी म्हणतात घरातील जुन्या वस्तू काढून नव्या वस्तू आणाव्यात. अनेक ठिकाणी लाकडं पेटवून जुन्याचा म्हणजेच वाईटाचा नाश आणि नवीन सत्याचं स्वागत म्हणून दहन करण्याची प्रथा काही राज्यांमध्ये आहे. त्याची आई काही काम असल्या कारणास कारणास्तव आपल्या सख्या भावंडासोबत काही दिवसांसाठी गावी गेली होती. हा मात्र आनंदात आपल्या आजोळी आपला जीव रमवायचा. तसं त्याचं वडिलोपार्जित अगदी कोकणातील कौलारू पद्धतीचं घर मुंबईतील दादरमधल्या इंग्रजांच्या काळातील बैठ्या चाळीमध्ये आणि अत्यंत सुरक्षित अशा परिसरात होतं. त्याचं आजोळ मात्र मुंबईच्या उपनगरात होते आणि त्याची शाळा मात्र दादर रेल्वे स्थानकाला खेटूनच होती. तो सकाळी आजोळातून शाळेत जायला लवकर निघायचा आणि दादरमधील आपल्या घरी पोहोचून कुलूप उघडून आपल्या शाळेचा गणवेश आणि दप्तर घेऊन वर्ग गाठायचा. तो घरातून शाळेकडे निघताच बस स्थानकावर आल्यावर त्याला एक भाबडी सवय होती. खरं सांगायचं तर तसा लहानाचा मोठा जास्त काळ एकलकोंडाच वाढल्यामुळे त्याला असं वाटायचं की तो परमेश्वराशी संवाद साधू शकतो. आणि जवळच्याच मंदिरातील मारुतीला तो लवकर बस मिळवून वेळेवर शाळेत पोहोचवण्यासाठी साकडं घालायचा. त्या दिवशी उशीर झाल्याने आता पुढील मनात एक दोन तीन अंक मोजायच्या आत शाळेसाठी बस आली नाही तर शाळेत न जाता घरी परत जाईन अशी धमकीवजा याचना त्याने मारुतीकडे केली. नेमकं मनातल्या दुसऱ्या अंकाला समोरून बस येताना त्याला दिसली आणि मारुतीला आपण शाळेत जावं असं वाटतं याबद्दल भाबडा राग मनात घेऊन तो बसमध्ये चढला आणि शाळेत पोहोचला देखील. मस्त अल्लड वयात कशाचीही जास्त जाणीव न ठेवता मजामस्ती करत त्या दिवशीची शाळा आटपून तो आपल्या दादरच्या घरी पायीच परतत होता. अर्ध्या रस्त्यात त्याला त्याच्या घराजवळच्या इमारतीत राहणाऱ्या मित्राने हाक मारून थांबवले. मित्र स्कूटरवरून शाळेतून वडिलांसोबत परतत होता. त्याला थांबवून तो म्हणाला की, बाबा म्हणताय तुझ्या घराजवळ कुठेतरी आग लागली आहे, तू जरा जपूनच जा.
असेल जवळच्या कुठल्या इमारतीत आग लागली असा समज करत तो राहत असलेल्या त्या इंग्रजांच्या काळातील चाळींच्या वस्तीत पोहोचला. अशा वस्त्यांना वाडीसुद्धा म्हणतात. मुंबईत दादर आणि गिरगावसारख्या ठिकाणी अशा अनेक प्रसिद्ध वाड्या आहेत. आपल्या वाडीच्या तोंडावर खूप गर्दी आणि मोठ मोठे अग्निशामक दलाचे बंब पाहून तो थोडा घाबरला. अशा वाड्यांमध्ये शिरण्याचे आणि बाहेर पडण्याचे अनेक गल्लीबोळ वजा चोर रस्ते असतात. आपल्या घरापर्यंत पोहोचण्यासाठी याने सुद्धा एक बोळ गाठलं आणि जवळ जाताच पाहतो तर काय, त्याच्याच राहत्या चाळीला आग लागली होती. त्याच्या घरातील सागाच्या लाकडांचे जळालेले कोळसा झालेले वाशे तेवढे डोळ्यासमोर दिसत होते. घराचा अगदी सांगाडा. सगळीकडे पोलीस, अग्निशामक दलाचे जवान वावरत होते आणि बघ्यांची एकच सर्वत्र गर्दी जमली होती. आपल्या घरट्याची झालेली अवस्था पाहून त्याच्या पायाखालची जमीनच हादरली होती. तरी काहीच कळत नसल्याने तो एकटक आपल्या जागीच जाळून खाक झालेल्या घराकडे स्तब्धच बघत उभा राहिला. गर्दीतून त्याची मामी समोरून त्याच्याकडे धावत आली आणि एकच टाहू फोडला. सर्वत्र रडारड ऐकून त्यालाही अश्रू अनावर झाले, पण तो धीट होता. आईच्या गैरहजेरीत आपल्याला एक वेगळी जबाबदारी निभवायची आहे याची जाणीव त्याच्या मनात होती. अग्निशामक दलाने पाण्याचा मारा करून आग जरी विझवली होती तरी घरातील कोणतीही वस्तू शिल्लक राहिली नव्हती. त्याची मामी आणि सोबत दोन पोलीस घराचा दरवाजा आधीच तोडलेला असल्याने साठलेल्या पाण्यात पाय रोवत आत शिरले. डोळ्यासमोर सगळ्यात आधी काय दिसलं तर दिवाळीत आईने नवीन टी व्ही आणि फ्रीज घेतलेले पार वितळून गेले होते. त्याच्या हट्टापायी आईने नुकतीच त्याला घेऊन दिलेली परदेशी बनावटीची सायकलसुद्धा वितळली होती. जळलेले शोकेस आणि फुटलेल्या काचा. चाळीतील घर तशी लांब लचक असतात. तो आणि सोबतचे आतल्या खोलीत प्रवेश करताच आईने भारतभर प्रवास करून आणलेल्या साड्यांचे तुकडे सर्वत्र पसरलेले दिसले. आईला फिरायची खूप हौस आणि जाईल तिथून स्वतःला साड्या विकत घेई, पण त्या नेसत म्हणून नसे. सगळ्या साड्या कपाटात साठवून ठेवी. घरातले लाकडी कपाट तर जवळजवळ दिसतच नव्हते. तर त्याच्या लहानपणीची अनेक खेळणी आणि त्याच्या बारशापासून प्रत्येक वाढदिवसाचे अर्धवट जळालेले अल्बमसुद्धा समोर दिसत होते. पण गोदरेज कंपनीचे एक लोखंडी कपाट, ज्याचे चारी बाजूचे पत्रे उष्णतेने उकलून पडले होते, त्यात आईच्या दागिन्यांचा डबा त्याला सापडला. त्यातले दागिने वितळून एकजीव झाले होते. डबा उराशी कवटाळून तो आणि सोबतचे सारेच घरातील शेवटच्या आणि तिसऱ्या कप्प्यात शिरले. पन्नास साठ वर्षापूर्वीची आजीच्या वडिलांच्या आईची काळातील मोठमोठी तांब्या, पितळ्याची, जर्मनीची टोपं, मोठे हंडे असे त्या खोलीत प्रदर्शनाला ठेवावेत असे फळीवर एका रांगेत लावलेले असायचे. आता ते सगळे कागदासारखे फाटून त्याच्या समोर पडलेले दिसत होते. तो आणि सोबतचे सगळेच त्या उद्ध्वस्त झालेल्या संसारातून अत्यंत निराश होऊन राखेच्या घरातून बाहेर पडले.
सगळ्यांचा पोलिसांमार्फत जबाब नोंदवला गेला. अग्निशामक दलाने आपला अहवाल नोंदवला. दागिन्यांचा डबा मामीने आपल्या घरी म्हणजे त्याच्या आजोळी सुखरूप पाठवून दिला. सकाळी बस आली नसती तर तो घरी परतून छान झोप काढणार होता. सगळे म्हणत होते की विजेची शॉर्ट सर्किट झाले आणि क्षणार्धात आगीने महाकाय रूप धारण केले. तो जर घरी परतला असता तर झोपेतच त्या आगीत खाक होऊन मरण पावला असता. मनात त्या मारुतीचे आभार मानत तो मात्र आपल्या आईच्या गावावरून परतण्याची वाट पाहत थांबून होता. तिला कोणीतरी दूरध्वनी करून घडलेला प्रकार कळवला होता. ऐन भोगीच्या दिवशी आपल्या अस्तित्वाची राख रांगोळी झालेली ऐकताच ती तत्काळ सगळं सोडून परतीच्या प्रवासाला अत्यंत शोकाकुल अंतःकरणाने निघाली होती. आग लागल्याची बातमी सर्वत्र वाऱ्यासारखी पसरली होती. अनेक सामाजिक कार्य करणाऱ्या संस्था आणि मंडळे मदतीसाठी घटनास्थळी तत्काळ हजर झाले होते. दुर्घटनाबाधित लोकांना अन्न आणि वस्त्रा पुरवण्यासाठी गणित जुळवली जात होती. एकंदर चाळीतील आठ कुटुंब काहीच तासात बेघर झाली होती. जुन्या चाळी आणि लाकडी बांधकामामुळे आग अधिकच वेगाने पसरून सगळं बेचिराख झालं होतं. तो मात्र वाट पाहत होता त्याच्या आईच्या गावावरून परतण्याची. आपला उद्ध्वस्त झालेला संसार पाहून तिची काय प्रतिक्रिया असेल या विचाराने जेमतेम पंधरा वर्षांचा तो अस्वस्थ झाला होता. येणारा जाणारा प्रत्येक व्यक्ती त्याच्याकडे पाहून कुजबुजत आहे यावर तो सर्वत्र लक्ष ठेवून होता. संध्याकाळी आई घटनास्थळी पोचली आणि आजवर अनेक कठोर प्रसंगांना तोंड देत आटलेल्या तिच्या अश्रूंचा पुन्हा बांध फुटला. तिने आपल्या बाळाला जवळ कवटाळले आणि म्हणाली, तू आहेस ना तर माझं सर्वस्व शिल्लक आहे. सर्वत्र परिसरात मोठमोठे हॉलिजन दिवे लावले होते. तो आणि आई दोघेही त्याच प्रकाशात त्या घरात काही शिल्लक आहे का पाहण्यासाठी शिरले. मधल्या खोलीत मागच्या भागात सांगितल्याप्रमाणे एक गोदरेजचे लोखंडी कपाट चारी बाजूने उकळून पडलेल्या अवस्थेत होते. त्या कपाटात अगदी तळाच्या कप्प्यात एक व्ही आय पी कंपनीच्या पेटीत घराचे आणि गावच्या जमिनीचे कागदपत्र ठेवले होते. परमेश्वराचा चमत्कारच की तो सगळं खाक होऊन सुद्धा त्या पेटीला साधी ढग सुद्धा लागली नव्हती. अग्निशामक दलाच्या पाण्यामुळे सगळे कागदपत्र भिजलेल्या अवस्थेत सापडले. परमेश्वर आपल्या अस्तित्वाची निशाणी ठेवतो तसेच काहीसे घडले होते. कागदपत्र नष्ट झाले असते तर घर परत मिळवणे खूप कठीण झाले असते. सदर पेटी ताब्यात घेऊन त्या रात्री पुरता दोघांनी घराच्या दारात तारपोलींच्या शीट शीटवर आपलं बस्तान मांडलं. कोणी जेवण आणून दिलं तर कोणी तत्काळ नवे किंवा जुने कपडे आणून दिले. त्या दिवशी माणुसकी जगवताना अनेकांना तो पाहत होता. आपापल्या परीने जमेल त्या रीतीने कोणी भांडी आणली तर कोणी इतर आवश्यक वस्तू. आई मात्र अस्वस्थ होती आणि सगळे निघून गेल्यावर रात्रभर जागून तिने त्या वाचलेल्या पेटीतले सगळे कागदपत्र चाळले, ते वाळवले आणि सकाळी सूर्य उगवायच्या आत आपल्या भाच्यातर्फे आपल्या माहेरी पाठवून दिले. खरी परीक्षा तर पुढच्या काळात येणार होती हे आईच्या नीट ध्यानात होते. इतकी भीषण आग दादरमधील सिद्धिविनायक मंदिराच्या इतक्या जवळ लागते आणि कोणत्याही वृत्तपत्रात साध्या ओळीचा मजकूरसुद्धा नव्हता याचे आश्चर्य.
अनेकांच्या तोंडून अनेक विषय निघू लागले. कोणी म्हणे शॉर्ट सर्किटमुळे आग लागली, तर कोणी म्हणे सगळ्यांना हाकलून देण्यासाठी ही राजकीय खेळी आहे. त्या जागेची किंमत आणि महत्त्व लक्षात घेऊन कशाचीही शक्यता नाकारता येत नव्हती. पेटलेल्या घराला लागून तीन नऊची एक पक्क्या भिंतीची पडवी घराला पडलेली छोटी खोली आगीच्या धुराने काळवंडून शिल्लक होती. त्यातच स्वच्छता करत पुढच्या काळासाठी आईने आपली व्यवस्था केली. आपल्याला सरकारी मदत मिळावी यासाठी आईने सर्व बाधित कुटुंबातर्फे एक अर्ज लिहून त्याखाली सगळ्यांच्या सह्या घेतल्या होत्या आणि हीच गोष्ट कोणाला तरी खटकली. नेमकं त्या रात्री एका नातेवाईकांच्या घरी जेवत असताना दादर पोलिसांचा आईच्या मोबाईलवर कॉल आला आणि ताबडतोब पोलीस स्थानकात हजर व्हा असे बजावण्यात आले. जेवण आटपून तो आणि आई दोघांनी पोलीस स्थानक गाठले. सूर्यास्तानंतर महिलांना पोलीस स्टेशनला बोलवू नये असा नियम असूनसुद्धा हा प्रकार घडला होता. त्यावेळचे वरिष्ठ पोलीस अधिकारी तडक आईच्या समोर आले आणि जोरजोरात आरडाओरड करू लागले. विनाकारण तिच्या चारित्र्यावर, तिच्या मुलाच्या पुढ्यात अनावश्यक शिंतोडे उडवले गेले. तिला अपमानित करण्यात आले आणि या सगळ्यामागचा हेतू म्हणजे त्या अधिकाऱ्याला आईने मदतीसाठी तयार केलेला तो अर्ज ताब्यात हवा होता. कसली तक्रार लिहिली आहेस? कोणाकडे तक्रार करणार आहेस? सह्या कसल्या घेतल्यास? तो पेपर मला हवाय, असं म्हणत त्या अधिकाऱ्याने आईला धमकावून सांगितले. आईने त्या अधिकाऱ्याला समजावले की मी सरकारी मदत मिळावी म्हणून अर्ज करत आहे, कोणाचीही तक्रार नाही करत. आईने आपल्या मुलाला तो अर्ज कुठे ठेवलाय ते सांगून घरून घेऊन येण्यास सांगितले. तो धावत जीवाच्या आकांताने घरी आला आणि अर्ज घेऊन परतला. अधिकाऱ्याने अर्ज वाचून फाडून टाकला आणि अजून काय तक्रारी लिहिली आहेस ते निमूटपणे सांग म्हणत पुन्हा बजावले. आईला घरी जाण्यास बंदी करण्यात आली. तेवढ्यात ही बातमी मुलाने आपल्या मामांना कळवल्याने त्वरित ते पोलीस स्थानकात हजर झाले. एव्हाना सगळ्या प्रकारात किती मोठा राजकीय हस्तक्षेप असावा याचा अंदाज येऊन चुकला होता. कायद्याचे राज्य फक्त कागदावरच आणि पीडितांची कशी अवहेलना होते हे सगळं त्या रात्री पाहायला मिळत होतं. आपल्या आईला अनावश्यक इतका त्रास देणाऱ्या त्या अधिकाऱ्यावर त्या कोवळ्या वयात त्याला अत्यंत चीड आली होती. काही ओळखीच्या प्रतिष्ठित व्यक्तींना संपर्क करण्यात आला आणि त्यांच्या मध्यस्थीनंतर यापुढे कुठे अर्जबाजारी किंवा तक्रारबाजी करायची नाही, केल्यास डांबून ठेवू अशी धमकी देऊन त्या रात्री साडेबाराच्या सुमारास आईची मुक्तता करण्यात आली. घडलेल्या प्रकाराने आई भांबावून गेली होती, पण संपली नव्हती. तिने दुसऱ्याच दिवशी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांना भेटून घडलेला प्रकार अर्ज स्वरूपात मांडला. एका विधवा स्त्रीला यंत्रणेने दिलेला त्रास आईने त्यांच्या पुढ पुढ्यात मांडला होता आणि नेमका मंत्रालयातून पोलीस स्टेशनला कॉल आला. अशी हिंमत केलीच कशी? ती परत होता कामा नये असे बजावण्यात आले. स्थानिक राजकीय नेत्यांचे काही प्रतिनिधी येऊन आईला भेटले आणि विचारणा केली. काय बाई, तुम्ही थेट मंत्रालय गाठलं, असं करायच्या आधी आमच्याकडे यायचे. या सगळ्यापाठी नक्की राजकीय हस्तक्षेप आणि घातपात आहे हे स्पष्ट होतं.
तो दिवसही निभावला होता. ही बाई सहजासहजी कोणाला ऐकणार नाही याची जाणीव अनेकांना झाली होती. आता आपल्या पेटलेल्या घराला परत मिळवणे आणि सगळ्याचीच जुळवाजुळव करण्याच्या तयारीत ती येणाऱ्या उद्याकडे पाहत होती. पतीच्या निधनानंतर एकट्याने मुलाला वाढवताना तिने आधीच बरंच भोगलं होतं. आता पुढची वाटचाल म्हणजे तिच्या अस्तित्वाची परीक्षाच ठरणार होती. कोणी कितीही मुस्कटदाबी केली तरी आपण हार मानायची नाही. लढा देत राहायचं. यश अपयश परमेश्वर आणि नियती ठरवेल. सगळं आठवताना मनात एक गाणं येतं. आताशा असे हे मला काय होते, कुण्या काळचे पाणी डोळ्यात येते. बरा बोलता बोलता स्तब्ध होतो. कशी शांतता शून्य शब्दात येते, कशी शांतता शून्य शब्दात येते. सिद्धिविनायक मंदिराच्या मागेच दिनांक चौदा एक दोन हजार आठ रोजी चाळीला लागलेल्या आगीच्या घटनेला जवळजवळ सहा महिने होत आले होते. आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असा फायर ब्रिगेडने निष्कर्ष काढला. पण यात काही स्थानिक राजकीय नेत्यांच्या महत्त्वाकांक्षा होत्या आणि त्यातूनच आग जाणूनबुजून लावण्यात आली असावी अशी सर्वत्र चर्चा होती. घरासकट संसार जाळून बेचिराख झाले होते. या अडचणीच्या काळात अनेक सामाजिक संस्थांनी सुरुवातीला बाधित कुटुंबांना मदतीचा हात पुढे केला होता. कोणी कपडे तर कोणी धान्य तर कोणी थोडी भांडीसुद्धा पुरवली होती. पण सगळ्यात गंभीर प्रश्न हा डोक्यावरचं छप्पर परत मिळवण्याचा होता. सामान्यतः नैसर्गिक आपत्तीमध्ये झालेल्या पडझडीत किंवा नुकसानीत सरकारी मदत मिळत असते. एकूण आठ घरांच्या त्या चाळीत अचानक लागलेल्या आगीमुळे संसार उद्ध्वस्त झाले होते. नैसर्गिक आपत्तीप्रमाणे आमदार निधीतून घर पुन्हा बांधून मिळावी यासाठी अनेक प्रयत्न चालू होते. मागील भागांमध्ये सांगितल्याप्रमाणे अनेक प्रकारच्या कष्ट आणि त्रास देणाऱ्या माणसांशी कथेतील नायिका आणि तिच्या मुलाला सतत सामना करावा लागत होता. खरं तर आग लावून चाळ रिकामी करून घेत जागा ताब्यात घेण्याचा बेत आखला गेला होता. चाळीतील बाकी सर्व कुटुंब इतर ठिकाणी तात्पुरते शिफ्ट झाले होते. पण नायिका आपल्या मुलाला घेऊन एकटीच त्याच चाळीतल्या एका लहानशा शाबूत उरलेल्या शेडमध्ये राहत होती. आपलं घर मिळवण्यासाठी शक्य तो लढा ती देत होती. पुढे चाळीचे बांधकाम सुरू झाले. सरकारी निधीतून कुटुंबांचे पुनर्वसन निश्चित झाले. नायिकेचेच घर मात्र बाजूला विना बांधकामाचे ठेवण्यात आले. अनेक विनवण्या करून कागदपत्रे दाखवून सुद्धा घर बांधण्यास ना सुरुवात होत होती ना स्वखर्चाने बांधण्यास परवानगी मिळत होती. मागील भागामध्ये सांगितल्याप्रमाणे पेटलेल्या घरात सर्व जाळून खाक झालं होतं. पण गोदरेजच्या लोखंडी कपाटातील तळाला आलेल्या व्ही आय पीच्या बागे बॅगेत मुंबईच्या घरात आणि गावाच्या जागेचे घराचे पेपर ईश्वरकृपेने जसेच्या तसे भिजलेल्या अवस्थेत मिळाले होते. काळ लोटत होता आणि आणि आई आणि मुलगा दोघे एका छोट्याशा शेडमध्ये आपलं अस्तित्व त्याच जाळून खाक झालेल्या ठिकाणी हिमतीने राखून होते. आगीच्या घटनेला आठ महिने पूर्ण होत होते. चाळीतील सात घराच्या भिंती बांधून तयार झाल्या, पण फक्त याच मायलेकरांच्या घराची काहीच उभारणी झाली नाही. खरं तर चाळ परत बांधली जाऊ नये असा काहींचा प्रयत्न होता आणि सर्व बाधित कुटुंबांना अन्यत्र पाठवून मोक्याची जागा हडपायचा हेतू अनेकांनी मिळून योजलेला होता. पण दोन्ही मायलेकरं त्या जागेतून हललीच नाहीत आणि येईल त्या प्रसंगाला तोंड देत अडून राहिलीत. आपल्या ताब्यात असलेल्या कागदपत्रांना घेऊन अनेक सरकारी अधिकारी, नेते मंडळी यांच्या दरबारी पाय झिजवणे चालू होते. नुकताच दहावीला गेलेला मुलगा आपल्या आईला मदत व्हावी म्हणून आणि स्वतःचा खर्च थोड्याफार प्रमाणात भागवण्यासाठी सिद्धिविनायकच्या मंदिरात काम करायला जायचा. त्याचा गणपती बाप्पावर फार विश्वास होता. खरं तर बाप्पा त्याचा मित्रच होता आणि म्हणूनच त्याने देवाला विनंती केली की माझं घर पुढच्या एका महिन्यात बांधून होऊ दे, त्यात आई आणि मी राहायला जाऊ दे, तसं झाल्यास मी पाचशे रुपये तुला अर्पण करीन, असा तो बाप्पाला नवसच म्हणाला बोलला होता. निष्पाप मनाला भगवंतावर अतूट विश्वास होता. चमत्कारच की काय! आणि घराचे कागदपत्र पाहून आणि आपण जास्त काही करू शकत नाही हे जाणून संबंधित व्यक्तींना पाझर फुटला असावा. पुढच्या महिन्याभरातच चाळीतल्या इतरांच्या घराची कामे थांबवून या मायलेकरांचं घराचं बांधकाम उठवण्यात आलं. सगळ्यांचे छप्पर एकत्र घालून वास्तू ताब्यात सुद्धा आली. घरात स्वखर्चाने फर्निचर आणायचे होते. प्रत्येक गोष्ट नव्याने आणून दार खिडक्या असलेल्या घराला घरपण आणायचं होतं. त्या सोळा वर्षाच्या मुलाला आपण महिन्याभरापूर्वी बाप्पाला नवस बोलल्याचे आठवले आणि त्याने आपण देवाला कसं साकडं घातलेलं आणि आता बोलल्याप्रमाणे पाचशे रुपये देवाला अर्पण करायचे असल्याचे सांगितले. आईने सुद्धा खूप खर्च आहे, मला पैसे देणे शक्य नाही, तुझा नवस तूच पूर्ण करावास असे सांगून टाकले. दुसऱ्या दिवशी देवळात कामावर गेला असताना त्याने गाभाऱ्यात जाऊन बाप्पाला आपल्या अडचणीचे कथन केले. म्हणाला, मी नवस तर फेडायचा आहे, पण कसा ते तू तू बघ. माझ्या हातात पाचशे रुपये आले की लगेच तुझ्या पुढ्यात आणून दानपेटीत टाकीन. हे सिद्धिविनायकाला सांगून तो आपल्या कामात व्यस्त झाला. दुसऱ्या दिवशी मंगळवार होता. प्रचंड गर्दी होती. सकाळी अकराच्या सुमारास मंदिराच्या मुख्य वास्तूमधून बाहेर पडणाऱ्या गेटवरील वॉचमन कोणाला तरी त्याच्याकडे बोट दाखवून काहीतरी सांगत होता हे त्याला जाणवलं. पंचवीशीतला तो एक मुलगा जाळीच्या मागून याला आवाज देऊन बोलवू लागला. म्हणाला की मी आत्ताच देवळातून बाहेर पडलोय, मला बाप्पाला पाचशे रुपये दान करायचे आहेत. वॉचमन मला परत उलटे जाऊ देत नाहीये आणि परत आत जाण्यासाठी दोन तास लाईन लावण्याची इच्छा नाही. तू आतल्या बाजूस आहेस तर हे पैसे गाभाऱ्यात जाऊन देवाच्या पुढ्यातील दानपेटीत टाकशील का?
पैसे हातात घेऊन दोन पावलं चालून मागे वळून पाहतो तर त्या ठिकाणी कोणीच नव्हतं. पुन्हा मोर्चा वळवून त्या निष्पाप जीवाने गाभाऱ्यात जाऊन इमानदारीने पाचशे रुपये देवाच्या पुढ्यातील दानपेटीत वाकून नमस्कार करून आपल्या कामात पूर्ववत झाला. संध्याकाळी घरी परतून निवांत बसून सकाळी घडलेल्या प्रसंगावर त्याने चिंतन केले आणि आपण कालच सिद्धिविनायकाला नवस फेडून घे असे सांगितले. आज एक मुलगा येऊन बरोबर तेवढेच पैसे देऊन आपल्या हातातून दान करून घेतो काय? मागे वळून पाहिले त्यावेळेस तिथे कोणीच नसणे हे सगळं असाधारण असल्याचे त्याला जाणवले. मनातल्या मनात बाप्पाने आपले घर बांधून काय दिले, नवस दोघात ठरल्याप्रमाणे फेडून काय घेतला, याने तो खूप भारावून गेला. लगेचच आईला जाऊन सगळी हकीकत सांगितली आणि दोघांनी घरातील देव्हाऱ्यापुढे उभे राहून ईश्वराचे आभार मानले. असाच आमच्या पाठीशी उभा राहा आणि आम्हाला बळ दे अशी प्रार्थना केली. हजारो लाखो लोक लांबून लांबून सिद्धिविनायकाच्या दर्शनासाठी येतात. काही अनवाणी सुद्धा येतात. बाप्पा नवसाला पावतो, मनोकामना पूर्ण करतो. तुम्ही सत्याने वागाल तर तुमच्यासोबत कोणी नसलं तरी परमेश्वर स्वतः अनेक रूपाने खंबीरपणे पाठीशी उभा राहतो, याचाच हा प्रत्यय. आपलं अस्तित्व राख होऊन त्याच राखेतून नवीन विश्व साकार होत होतं. हा चमत्कार होता की योगायोग कुणास ठाऊक, पण ती ईश्वराचीच अजून एक लीला नक्कीच होती. ईश्वरावरचा विश्वास अधिक दृढ करणारा आणि आस्था वाढवणारा तो प्रसंग होता. लोकांनी अनेक विघ्न आणण्याचे प्रयत्न केले, पण विघ्नहर्त्याने घर बांधून देत आपले अस्तित्व दाखवून दिले. नऊ महिन्यांचा एकारथी वनवास संपवून दोघे मायलेकरं आपल्या हक्काच्या वस्तूमध्ये जिद्दीने परतले. माडगुळकरांच्या शब्दात भावना व्यक्त करायच्या झाल्या तर, एक वार पंखावरुनी फिरो तुझा हात, शेवटचे घरटे माझे तुझ्या अंगणात. धरेवरी अवघे फिरलो, निळ्या अंतराळी शिरलो, कधी उन्हामध्ये न्हालो, कधी चांदण्यात वनी. माळराने राई ठाई ठाई केले स्नेही, तुझ्या विना नव्हते कोणी आत अंतरात. शेवटचे घरटे माझे तुझ्या अंगणात, शेवटचे घरटे माझे तुझ्या अंगणात. समाप्त. तर अशा प्र प्रकारे त्यांची संघर्षमय कथा इथेच संपते. तर मित्रमैत्रिणींनो, आज एक वेगळी कथा तुमच्यासमोर मांडली आहे. जर आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे कमेंट करून नक्की कळवा. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमचा बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेचच मिळतील. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन सुंदरशी कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.